राहतो. मी पालघर जिल्ह्यात आदिवासी वनवासी क्षेत्रात, जनजाती क्षेत्रात काम करतो 3-4 वर्षापासून. आणि अशा क्षेत्रात काम करत असताना बाबांसारखे जे पूज्य साधू संत आहेत भारतभरातले, स्वामी गोविंददेव गिरीजी असतील, अन्य अनेक जगद्गुरू शंकराचार्य, अशी ही जी वरिष्ठ मंडळी आहेत ते आम्हाला आमच्यासारख्या एक जे धर्मप्रचारक आहेत, तरुण आहेत, यांना आशीर्वाद देतात, प्रेम देतात. आणि महाराष्ट्रात आणि खरं जर किती कौतुक करावं माझ्याकडे शब्द नाहीत की बाबाजी नेहमी इतकं प्रेम करतात, नेहमी फोन करतात आणि समर्थन करतात जे छोटं मोठं आम्ही काम करतो जनजाती क्षेत्रात. आणि आज मी पण सांगेल की अशा व्यक्तिमत्वाला तर भारत सरकार, महाराष्ट्र सरकार पद्मश्रीसारख्या पुरस्काराने सन्मानित केलं पाहिजे. पुरस्कार दिल्यानंतर त्यांचं मोठेपण होईल वगैरे अशातला भाग नाही, पण मी तर म्हणतो अशा व्यक्तिमत्वांना पुरस्कार दिल्यानंतर तो पुरस्कार पवित्र होईल, त्या पुरस्काराची महती वाढेल. कारण आज आपण पाहतो खूप षडयंत्र सुरू आहे आपल्याला देशामध्ये, जातीवाद, प्रांतवाद, भाषावाद, वर्णवाद, पंथवाद, हिंदू समाज तुटत चाललाय. म्हणून योगीजींनी नारा दिला, बटेंगे तो कटेंगे, ते खरंच आहे. आणि अशा वेळेस मला माझ्या दृष्टीने तरी मी भारतभरातल्या खूप संतांना भेटतो आणि सर्वांचा आशीर्वाद प्रेम मिळतंय, पण बाबाजींकडून जे प्रेम मिळतंय, जे जवळ बसवतात, प्रेम देतात, हे प्रेम म्हणजे त्यांचा आशीर्वाद आहे. आणि वेळोवेळी जेव्हा आम्ही काम करत राहतो तेव्हा फोन करून प्रोत्साहन देतात, हौसला वाढवतात. आणि आम्ही जे काम करतो अशा संतांचा आशीर्वाद आहे, प्रेम आहे, म्हणूनच धर्मक्षेत्रात काम करतो. आणि म्हणून अशी व्यक्तिमत्व खूप कमी म्हणण्यापेक्षा विरळ नाहीच. आज या गडावर आल्यानंतर सर्व सनातन धर्मातले, हिंदू समाजातले जे घटक आहेत आमचे, इथं गाडगे महाराजांची इथं मूर्ती आहे, इथं शबरी मातेची आहे, लहुजी वस्ताद साळवी, आता टंट्या भील यांची मूर्ती पण तयार आहे. म्हणजे आणि हे सनातन धर्म म्हणजे काही एक जात, कुठला एक समाज नाही आहे. या सर्व 18 पगड जाती, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज निर्माण केलं, त्यांनी कुणाला विचारलं नाही तू कुठल्या जातीचा, तू कुठल्या जातीचा, तू अमुक जातीचा असेल तरी ये, तू दुसऱ्या जातीचा मग तू येऊ नको, अशी तुच्छ मतलबी स्वार्थी मानसिकता नव्हती त्या महापुरुषांची. आणि म्हणून हा सनातन धर्माचं खरं हे वैशिष्ट्य आहे. अनेक जाती, उपजाती, समाज, हजारो समाज आहेत. म्हणून खऱ्या अर्थाने मी जे व्हिडिओ पाहतात लोक यांना मी सांगू शकेल की आपण आनंदगडावरती या की ते आणि सनातन धर्माचं खऱ्या अर्थाने सर्व महापुरुषांचा सन्मान, पूजा अर्चा आणि मूर्ती सर्व घटक इथे येतात. हा, आता मतंग ऋषी, जेव्हा शबरी मातेचे गुरु मतंग ऋषी त्यांची मूर्ती इथं, मी तो आमचा मातंग समाज तो हिंदू आहे, तो सनातनी आहे, पण मधल्या काळामध्ये हे सर्व घटक वेगवेगळे वेगवेगळे काही षडयंत्रपूर्वक झाले, पण बाबांसारखे संत आहेत की सनातन धर्माला खऱ्या अर्थाने, आणि हे तीर्थस्थानच आहे आनंदगड. तर आता धर्माचार्य लोकांनी, कीर्तनकार लोकांनी आलं पाहिजे, साधू संतांनी आलं पाहिजे, अन्य लोकांनी तर यावंच, पण साधू संतांना सुद्धा इथून मार्गदर्शन मिळेल असं वाटतंय. आणि मी पुन्हा एकदा सांगेल महाराष्ट्र सरकार, भारत सरकार की नको त्या लोकांना पुरस्कार देतात, वसुलीबाजी काय काय असतं, पण अशा महापुरुषांना जर पुरस्कार देत, कारण ग्राउंड लेवल जमिनी स्तरावर इथं वडार समाज आमचा जो आहे 300 लोकांना बाबाजींनी दीक्षा दिलेली आहे. तुळशीची पवित्र गळ्यात तुळशीची माळ, केवढं मोठं काम आहे निर्व्यसनी लोकांना बनवणं. पण दुर्दैवाने आमचं सरकारचं लक्ष जात नाही. हां, अनेक संस्था आहेत, या संस्था बाबाजींना अनेक पुरस्कार मिळाले आहेत. पुरस्कारासाठी मी सांगत नाही, पण एक येणाऱ्या पिढीला एक दिशा मिळावी, एक इतिहास मध्ये नोंद घ्यावी आणि मग आमच्यासारखे जे काही काम करतात साधू संत त्यांना एक प्रेरणा मिळते अशा महापुरुषांकडून. आणि म्हणून त्या आणि ते मी जसं सांगितलं त्या पुरस्काराची महती वाढेल. अशा व्यक्तिमत्वाला पुरस्कार दिल्यानंतर पुरस्काराची महती वाढते, त्याची पवित्रता वाढते. हो. आणि म्हणून मला खूप आनंद वाटतो आणि आनंदगडच आहे आमचे पूज्य भगवान बाबा. आणि खरोखर याशी महापुरुष आहेत म्हणून सर्व समाजात बंधुभाव, समता, शिक्षण, प्रेम, सद्भाव जो आहे, एकीकडे जातीपातीत विखुरण्यासाठी तोडण्यासाठी खूप मोठे विदेशी षडयंत्र आणि त्याच्या आरी आपले नेते काही संघटना जातात आणि वेगवेगळे आंदोलनं हे ते चालू राहतात. पण अशा वेळेस असे जे आमचे संत आहेत ते समाजाला एकत्र करण्यासाठी आमचा धर्म जोडण्याचं काम करतो, तोडण्याचं नाही. आणि म्हणून खरोखर हे आनंदगड मी सर्व आणि मराठवाड्याची आपली या भूमीमध्ये जालन्याला जवळच आहे आनंदगड या आपण. आणि आता थोड्याच दिवसामध्ये बाबाजींचं म्हणणं आहे की भारत मातेचं एक तीर्थ इथं आनंदगडापासून जवळच आहे. मी काल तिथे जाऊन आलो आणि येणाऱ्या काळात तिथे सिद्ध माणसं राहतील जे आता संसारातून, परिवारातून, ग्रस्ती जीवनातून आपलं दायित्व कमी झालेलं आहे किंवा अशी काही माणसं आहेत, काही रिटायर माणसं असतात. हो. मग अशा लोकांनी धर्म अशा ठिकाणी राहून सिद्ध आणि एक साधक जे युवा आहे.